नमस्कार, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकाच मिश्रणातून दोन प्रकारचे क्रिस्पी आणि टेस्टी असे स्नॅक्स बनवणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी इथे मिश्रण तयार करून घेणार आहे. इथे मी 4 मीडियम आकाराचे बटाटे उकडवून स्मॅश करून घेतलेले आहे. त्यात मी घातले आहे पाव वाटी उकडलेले मटर, पाव वाटी उकडलेले corn, पाव वाटी किसलेला गाजर आणि एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घातले आहे 1 चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, 1 चमचा धना पावडर आणि अर्ध लिंबू मी इथे पिळून घेतलेले आहे. हे मिश्रण मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. यातील अर्ध्या मिश्रणाचा वापर करून मी इथे 4 कटलेट तयार केलेले आहेत. आईस्क्रीमच्या कांडीचा वापर करून मी इथे कटलेट स्टिक तयार केलेली आहे. ही बघा अशा प्रकारे वाटीभर कॉर्नफ्लोअर घेऊन त्याच्यात गरजेनुसार पाणी घातलेले आहे आणि त्याची एक स्लरी तयार करून घेतलेली आहे. या स्लरीमध्ये मी कटलेट स्टिक दोन्ही बाजूने डीप करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ब्रेड क्रम्सने याला कोट करून घेतलेले आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर ही स्टिक मी छान अशी अलटून पलटून मी ते फ्राय करून घेणार आहे. लहान मुलांना अशा प्रकारची कटलेट स्टिक्स खायला खूप आवडेल, त्यासाठी मी ही ट्रिक वापरलेली आहे. हे बघा, आपल्याला दोन्ही साईडने छान असे खरपूस ह्याला तळून घ्यायचे आहे. आपले कटलेट स्टिक्स इथे तयार झालेले आहे. त्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. आता आपण चीज रोल बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे चीज क्यूब्स घेतलेले आहेत. ह्या चीज क्यूब्सला मी समान अशा आकाराने कट करणार आहेत. मी एका चीज क्यूबचे जवळजवळ 3 भाग इथे केलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर टूथपिकच्या साहाय्याने ह्या चीजला मी अटॅच करणार आहे आणि उरलेल्या मिश्रणाने मी हे चीज क्यूब जे आहे ते कोट करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे मी इथे हे चीज क्यूब्स कोट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे स्लरी तयार केली होती त्याच्यामध्येच ही डीप करणार आहोत. हे बघा अशा प्रकारे डीप करणार आहोत आणि ब्रेड क्रम्बच्या साहाय्याने पुन्हा आपण ह्याला इथे कोट करून घेणार आहोत. कोट केल्याच्या नंतर हे बघा आपल्या इथे स्टिक्स तयार झालेली आहे. मीडियम फ्लेमवरती आपण हे चीज रोल इथे फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी एकाच मिश्रणातून इथे 2 प्रकारचे स्नॅक्स तयार केलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आपले चीज रोल इथे तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.